हाय हॅलो, SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आपण मुळ्याची भाजी बनवणार आहोत. इथे मी 2-3 मुळे घेतलेले आहेत छोटे, त्याचे मी असे सालं काढून घेतलेले आहेत. इथे बघू शकता सालं काढून घ्यायचे आणि त्याला स्वच्छ धुवून आता आपण हे किसून घेतोय. इथे बघू शकता अशा पद्धतीने किसून घ्यायचे. तर चला याची भाजी कशी बनवायची ते बघूयात. आता आपण हे सगळे मुळे असे किसून घ्यायचे. इथे बघू शकता आपण 3 Mulyacha kis करून घेतलेला आहे. एक वाटी इथे डाळ आपण अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून घ्यायची, त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. इथे बघू शकता आपण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा राई टाकायची आहे, मोहरी छान तडतडून झाली की आपण अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरे झाले की आपण पाऊण चमचा हळद टाकायची आणि 1 चमचा आपण लाल तिखट, 1 चमचा आपण आंबारी मसाला. इथे मी 1.5 चमचा टाकते आंबारी मसाला. आता हा किस आपण टाकून द्यायचा आहे. किस आणि डाळ हे अशा पद्धतीने लगेच मिक्स करून घ्यायचे. तिथे बघू शकता पूर्ण किस आणि मुगाची डाळ आपण फोडणीमध्ये टाकून घेतलेली आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचे फोडणीतच. आता वरून आपण थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता त्याला वाफेवरच आपण आता चांगली 5-10 मिनटं शिजवून घ्यायची. याच्यावर आपण आता ताट ठेवून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी शिजण्यासाठी टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता 1 ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे हे आपली डाळ आणि छान हे एकत्र असं शिजेल. आता याच्यात आपण थोडी कोथिंबीर वरून टाकून घ्यायची. तर इथे बघू शकता आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यानंतर तिला चांगले मिक्स करून घ्यायची पूर्ण भाजीत. हे अशा पद्धतीने इथे बघू शकता. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे अंदाजानुसार आणि ताट ठेवून शिजू द्यायची आहे. इथे बघू शकता साधारण आपण 1 चमचा इथे मीठ टाकून घेतोय. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं.
आणि याला मध्ये मध्ये थोडी अशी हलवत राहायची, म्हणजे पूर्ण डाळ आपली शिजली पाहिजे. शिजून आता हिला आपण कोरडी भाजी बनवून घ्यायची. इथे बघू शकता अशी छान आपली Mulyacha kis तयार झालेला आहे मुगाच्या डाळीमध्ये. तर अशा पद्धतीची मुगाच्या डाळीत मुळ्याचा कीसची भाजी छान लागते. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.